स्टार्च कंपनीतील कामगाराला कामावरून काढल्यानं आरपीआय अशोक कांबळे गटाकडून अमरण उपोषण कामगाराला परत कामावर घ्या अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा दिला इशारा सह्याद्री स्टार्च कंपनीतील ऑफिस बाय मोहम्मद शिराज सलीम मलिदवाले यांनी कंपनीच्या व्यवस्थापनावर गंभीर आरोप केले त्यांनी सांगितले की पाच वर्षापासून प्रामाणिकपणे काम करत असतानाही त्याला कंपनीला कोणतीही नोटीस न देता कामावरून काढून टाकले मलिदवाले यांच्या मते कंपनीतील कॉन्ट्रॅक्टर यांच्याशी किरकोळ कारणावरून वाद झाला होता ज्यामुळे त्यांच्यावर तणाव निर्माण झाला आणि शेवटी त्यांना कंपनीमधून काढून टाकले मलिदवाले यांनी पगार मागितला असता त्यांना राजीनामा दे नंतर पगार मिळेल असा दबाव कंपनीकडून आला नंतर पगार दिला गेला परंतु त्यांना कधीही राजीनामा देण्याची गरज भासवली नाही मलिदवाले कंपनीच्या मॅनेजर व कॉन्ट्रॅक्टर यांच्या संगणमताने त्यांना कामावरून काढून टाकण्यात आल्यानं आज सह्याद्री स्टारच्या समोर आर पी आय अशोक कांबळे गटाकडून अमरण उपोषणास सुरुवात केली असून सुर। उपोषणाचा थोड्याच वेळात कंपनीचा स्टाफ येऊन चर्चा केली पण ही चर्चा असफल झाली आहे त्यामुळे मलिदवाले यांना न्याय मिळाला नाही तर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिलाय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अशोक कांबळे गट यांच्या वतीने आज सह्याद्री स्टार्स कंपनीच्या पुढे मोहम्मद चिराज सलीद मलिदवाले हा कर्मचारी या कंपनीमध्ये गेली पाच वर्षे ऑफिस बॉय म्हणून काम करत आहे परंतु या कंपनीमध्ये मनमानी कारभार आणि प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कामगाराला इथे जगू दिले गेलं जात नाही काहीतरी आरोप ठेवून त्या मलिदवाले कर्मचाऱ्याला इथून अर्वाज बडथर्ब केलेला आहे काढून आहे कामावरून